थांबा.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा हगवणे जी ननंद आहे ती त्रास द्यायची की साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते किंवा सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते.
बरं
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता.
बरं बरं कधीपासून त्रास दिला जात होता?
काय
काय स्वरूप, कशा पद्धतीने त्रास दिला जात
म्हणजे तुम्ही जी भूमिका घेतली घर सोडण्याची, का घेतली? वैष्णवी हगवण्याबरोबर काय होत होतं नेमकं तुम्हाला माहिती असावं हे सगळं?
नाही, मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली. माझ्या मिस्टरांनी मला इथं आणून सोडले की का तर ती लोकं खूप क्रूर वृत्तीची लोकं आहेत, ती मला म्हणजे ठे जिवंत ठेवणार सुद्धा नाही हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे. म्हणून त्यांनी मला इथं, मी माझ्या आईकडं सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन. मुळातच आम्ही वेगळंच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी दीड वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केलेला आहे. तिथूनही आम्ही आत्ता बाहेर पडणार होतो.
पण आता जे आरोप वैष्णवीच्या बाबतीत होत आहेत की वैष्णवीला मारलं किंवा तिचा अ, खून केला असं एक सांगितलं होतं.
वैष्णवी बरोबर ज्या पद्धतीने मारलं जात होतं, तिच्याकडून पैसे मागितले जात होते, हे सगळं
हे कितपत खरे? असं होऊ शकतं घरात ते काय वातावरण वगैरे होतं असं मारण्यास?
म्हणजे ती लोकं कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोकं आहेतच.
बर बर
पण हे तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे जे काही कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा तो
ताई, तुम्हाला भेटू पण
दबाव होता.
त्रास दिला.
देत नव्हते ना?
हो, मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, दोन वर्षात.
का कोण थांबवत होतं तुम्हाला वैष्णवी वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते, म्हणून मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये. पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
आता बाळाला पण खरं तर देत नव्हती, ती सगळी प्रोसेस करून ती कायदेशीर कारवाई करून बाळाला दिलंय.
तिच्या तिच्या आईवडिलांनी जे सांगितलं, तिच्या संपूर्ण अंगावर वन उमटलं, एवढं मारलंय तिला, एवढं मारायची
ते काय नेमकं घरात?
ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही, कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी दीड वर्ष राहिले, वेगळे राहिले होते.
घरात काम करणारे लोक सांगायचे.
हा, ते काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे, तेवढा त्रास. पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायकोंबद्दल तुम्ही बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस. किंवा माझ्या मिस्टरांवरती पण शशांक हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी बाजू घेतोय वगैरे.
बर,
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंडा मागितला, गाडी मागितली, कोटी रुपये मागितले, त्याचबरोबर
पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एकत्र होतो, त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत होत्या की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असल्या की कसं चांगलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकलंय.
हा, मी स्वतः ऐकला होता.
बरं, म्हणजे पैसे हे सगळं माग मागायचे ते?
हो, शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं मागितलेलं आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे, बघितलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवली आहे वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय करतोय वगैरे.
वैष्णवीच्या बाबतीत हां.
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं ऐकतोय, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे आणि त्याचे जे कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला.
बर
मग ते त्यात पण त्रासाला माझे मिस्टर कंटाळले होते.
बर बर एक सीसीटीव्ही समोर आलंय ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल म्हणजे तुमचा मोबाईल हिसकलेला आहे, तुमचे कपडे फाटलेत, तुम्ही रस्त्याने पळताय.
हो हो.
काय नेमकं घडलं होतं तुमच्यासोबत?
त्यावेळेस म्हणजे माझ्या मिस्टरांचं तिथं वॉशिंग सेंटर होतं आणि ते म्हणजे जे आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते गेले होते माझे मिस्टर. आणि घरी मी इकडे बाऊबीज करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा. तर त्यांचं काहीतरी फोनवरती बाचाबाची चालू होती. माझी सासू आणि सासरे माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकारच्या शिव्या देत होते. तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे, त्यामुळं मी बाहेर जाऊन थांबले. मी ऐकत होते की ते काय बोलतात आणि इव्हन माझ्याकडे ते रेकॉर्डिंग सुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी. तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला. ते म्हणत होते तू इथं ये, तुला दाखवतो आम्ही. मग ते चौघजण त्याला मारण्याच्या याच्यातच उभे होते नाही का. पण मला वाटलं नव्हतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील. पण ती तिकडून माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं वाटोळं केलंय हिने, तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं. पण माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे, तिने खूप खूप म्हणजे घाण प्रकारचा शब्द वापरला, जो मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलटं बोलण्यासाठी की त्यानुसार मी उलटं बोलले तर मला माझ्या सासऱ्यांनी मारहाण केली, माझे कपडे फाडले.
बर
त्याच्यानंतर नंदेणी पण मारहाण केली, सासूनी पण मारहाण केली आणि माझे माझा दीर शशांक हगवणे यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे इंदळून त्यांनी माझा मोबाईल घेऊन, कारण की मोबाईलमध्ये माझं रेकॉर्डिंग चालू होतं हे त्याला माहिती होतं, आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो पळत गेला.
बर सर सर
आणि त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते, कारण की माझ्या त्या मोबाईलमध्ये सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत होते. पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन पळून गेला तिथून.
बर
हो, पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते, पण मला असं वाटतंय की वरतून त्यांनी दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की तुम्ही कारवाई करू नका किंवा काय.
बर पोलिसां आत- दा- तुम्ही तक्रार दिली आहे का कधी?
बा पौड पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल तुम्ही केलेला होता, म्हणजे त्या संदर्भात सहा महिन्यापूर्वी की विनयभंग आणि अ, ह्याचा छळवणुकीचा काय संदर्भ होता तो आणि त्याच्यासाठी दिला होता तो?
हो, त्याच्यासाठीच दिला होता की त्यांनी मला मारहाण केली माझ्या नंदेनी, सासऱ्यांनी आणि दिरांनी, की मला उचलून आपटलं, जे माझे केस इंदळले आणि मोबाईल घेऊन पळून गेला.
हां.
आणि त्याच्यानंतर आमच्याकडे गाडी नव्हती म्हणून म्हणून मी दुसऱ्याच्या फोनवरतून माझ्या आईला फोन केला की इथं इथं मला त्यांनी मारलेला आहे, तू पटकन ये. मग त्या ज्यावेळेस त्यांची गाडी आली त्यावेळेस मग मी पौड पोलीस स्टेशनमध्ये गेले. पण पौड पण
हिला मत हिला मत मैं देख रहा हूं, मैं देख रहा हूं.
वो धक्का दे रहा है
पोलीस
मैं देख रहा हूँ,
क्या? ये बराबर नहीं है.
स्टेशनमध्ये पण मी नऊ वाजता गेले होते
मैं देख रहा हूँ.
हं.
तिथं, पण तरी त्यांनी माझी तक्रार घेतली नाही, त्यातही समझोता करत होते ते.
देख रहा नहीं है, देख इधर. इधर तो रिपोर्टर का तो
आणि
खरं तर
उधर देख, कैमरे में
त्याच्यानंतर
आत- हा
किसमें मत आ.
त्याच्यानंतर माझी दोन अडीच ते दोनच्या दरम्यान माझी माझी कंप्लेंट त्यांनी एफ आय आर दाखल केली.
बरं ताई, वैष्णवीला कधी सांगायचा प्रयत्न नाही केला का, ज्या
खरं तर आता हे सगळं होत असताना का
देख रहे ना
पद्धतीने तिच्यावर अन्याय अत्याचार होतोय, तू तुझी आईवडिला सांग, घरी जा?
हं.
आम्ही मुळात कधी बोललोच नाही आणि ती मुळात यांना सगळ्यांना घाबरायची ती, कारण की तेवढा ते दुष्ट
असं बाहेर काय घेतलंय?
वो धक्का दे रहा है
होते म्हणून ती
मी बघतो, मी
मेरे
घाबरायची ती
बघतोय बरं,
को.
त्यांना,
बघतोय मी.
तू
ताई
आणि म्हणून तिने
बघता
माझं लक्ष आहे
कधी
नाही, तुला
तुझ्याकडं,
प्रयत्न केला नाही आणि
कॅमेरामॅनचा धक्का लागतोय
माझं लक्ष आहे
मीही कधी प्रयत्न केला नाही.
ना मला.
तुझ्याकडं,
जर तिने मला सांगितलं असते तर
कॅमेरामॅनचा धक्का लागतोय मला.
ताई
आम्ही दोघी मिळून
माझं लक्ष आहे बरं.
ताई बाळा
नक्कीच त्यांना धडा शिकवला असता.
काय मागणी आहे आता तुमची?
बाळावरही अन्याय झाला. तान तान बाळ आहे, तीन दिवस त्या
चुकीचं आहे, नको करू.
तो धक्का देतोय मला.
बाळालाही लपवून ठेवलं, तीन दिवस त्या बाळालाही लपवून ठेवलं.
शांत बस ना.
आत्ता पोलिसांच्या माध्यमातून कसपटे कुटुंबाला ते बाळ दिले.
काय दादागिरी राव,
मी बघतोय सुशांत,
बाळाचं
तसं नाही.
मी बघतोय, असं नको करू.
वाईट होतंय असं वाटतंय तुम्हाला?
कोण ढकलतोय
हो,
एखाद्या
विचार की नेमका.
माझ्या म्हणजे मोठ्या सासऱ्यांचा मला फोन आला होता
गरीबावर अन्याय नाही करायचा असं.
हा
की मयुरी ते बाळ खूप म्हणजे त्याचे हाल चालू आहेत खूप, तर तू बघ त्यांना फोन करून कसपटांना.
हो हो हो
तर मी म्हटलं की पप्पा मी तुम्हाला नंबर देते, तुम्हीच फोन करून बघा.
हा मोठ्या सासऱ्यांनी केला.
हा मोठ्या सासऱ्यांना. तर मी त्यांना नंबरही दिला, त्यांचं बोलणंही झालं. तर ते तिकडं गेले सुद्धा होते, पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ दिलेलं नाहीये.
हो, तो नव्हतं.
आणि मी एवढं सुद्धा म्हटलं होते की ते बाळ माझ्या ताब्यात द्या, कारण की तो थर्ड पर्सन आहे, ज्याचा संबंधच नाहीये काही ते बाळाला हातात घ्यायचा. इवन मी हगवणे फॅमिलीतली, त्यांनी ते बाळ माझ्याकडं पाहिजे होतं, पण त्यांनी ते देऊन दिलं नाही.
आत्ता बाळ भेटले.
निलेश चव्हाण कोण आहे?
निलेश चव्हाण नेमकं कोण आहे? कारण कर्वेनगरला त्याचं घर आहे, पण लॉक होतं घर आम्ही सकाळी.
त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत किंवा त्याची पार्श्वभूमी सगळी अ,
हो, मी स्वतः मी स्वतः त्याच्यावरती जे मागं जे हे झालं होतं प्रकरण, तेव्हा मी पण त्याच्या पण नावाची कंप्लेंट दिलेली आहे, त्याचंही नाव त्या एफ I आरमध्ये
हा
कोण येतो,
आहे. म्हणजे मला तरी ऐकण्यातून आलेलं आहे की तो म्हणजे करिश्मा हगवणे याचा हिचा मित्र आहे तो, आणि माझ्या दर भांडणामध्ये तो असायचा निलेश चव्हाण, दर भांडणामध्ये तो असायचाच.
काय नाव आहे त्याचं?
आणि तो सगळ्या मीटिंग घेऊन तो म्हणजे सांगणार की हे चुकीचं आहे, हे बरोबर आहे. तो कायम माझ्या मला आणि माझ्या ना मिस्टरांना चुकीचा ठरवत आला की करिश्मा बरोबर आहे, तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीचे वागताय, असं करताय. कायम त्याच्या ऑफिसला, जे कर्वेनगर वारजेमध्ये कुठे तरी आहे त्याचं ऑफिस,
हं.
बर,
तिथे कायम मीटिंग झालेली आहे.
वैष्णवी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा देखील अशा पद्धतीचे तिच्यावर अन्याय अत्याचार होत होते, घरी जाऊ दिलं जात नव्हतं, बाहेर जाऊ दिलं जात नव्हतं, मारलं जात होतं.
पण तो कोण आहे ताई नेमका? तो नेमका?
हो, मला कळलं होतं की तिचा मोबाईल वगैरे काढून घेतलेला आहे आणि जे काय तिला उन्हामध्ये म्हणतात आहे उभं केलं होतं, तर ते हो मी म्हणजे ऐकलं होतं. मला कामगार लोकांनी सांगितलं होतं की तिला घराबाहेर काढलेलं आहे, आमचं बाळ आम्हाला दे आणि तू इथून चालती हो, असं काहीतरी ते बोलले होते शशांक.
ताई,
पोलिसांनी ह्यामध्ये सगळ्यात अ, दिरंगाई केली असं वाटतंय का?
का नेमकं का अशा पद्धतीने वागणी वागणूक दिली जात होती सुनांना या घरामध्ये?
सगळ्या म्हणजे कारवाई तुमची असेल किंवा वैष्णवीची असेल?
मूळ कारण जे आहे ती माझी नणंद आहे, तिला आमचे कधी लाड केलेले किंवा किंवा काही असेल तिला ते पाहवत नव्हतं की तू यांच्यासोबत क्रूर वा. इवन आम्हाला साडी घेतली तरी म्हणायची ही साडी का घेतली तिला, मला पण साडी तशीच पाहिजे. म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तिचा वरचढ. आणि घरामध्ये आमच्या म्हणजे माझे सासू सासरे बाजूला राहिले, पण सगळं तिच्याच गोष्टीनुसार होत होतं. म्हणजे ती म्हणली उठायचं की उठायचं, ती म्हटली बस की बसायचं, हे सगळं तिच्याच म्हणण्याने चालू होतं.
अ, ताई, या निमित्तानं तुम्ही जेव्हा अंतिम